इथेच तो निकाल लागलेला आहे.
2 मिनिटं, 2 मिनिटं थांबा ना, परत घ्या नंतर.
उमेदवार कोण द्यायचा आहे आमच्या पक्षाची प्रथा आहे, ते चिटणीस मंडळ ठरवतं, मग पार्लमेंट बोर्डापुढे जातं, पार्लमेंट बोर्ड त्याला शिक्कामोर्तब करतं.
काय सर्व एकत्र असते ना.
आज महाराष्ट्रात शेका पक्षाचा कुठलाही उमेदवार ठरलेला नाही. जो इच्छुक आहे ते प्रचार करतायत, त्याप्रमाणे केलेला आहे.
अहो थांबा ना,
त्याच्यामध्ये का पण शेका पक्ष नेहमी,
तुम्ही काय, तुम्ही एकटंच गेला.
अहो थांबा ना, मग या ना तुम्ही, तुम्ही यायचं ना आधी मग.
कुठे कॅमेरा?
2 मिनिट, दोन, गडबड करू नका.
चला.
शेका पक्ष हा नेहमी पक्षाचा बहुमताचा मान करतो आणि या ठिकाणी शेका पक्षाचे नेतृत्व आतापर्यंत उमेदवारीमुळे मतभेद करून देत नाही. ते सोडवण्याची कसोटी या उमेदवार नेतृत्वाची असते, ते नेतृत्व नक्कीच सोडवेल अशी मला खात्री आहे.
अनिकेत भैया आणि डॉक्टर साहेबांमधला वाद काय संपलाय?
दिसतो का तुम्हाला दोघंही माझ्या हे राम आणि भरत दोघंही माझ्या पाठीमागे सतत असतात. मी आलो की
दोघांनी पण इच्छा व्यक्त केली.
इच्छा नाही, त्यांनी त्याच्या भावना व्यक्त केल्या. त्याचे शेवट तुमचा तुम्ही बघितला नाही, ती चर्चा नको. आता म्हणतो तो पण राजकारण आहे आणि तो कोणाचा नातू आहे तुम्ही ओळखता, तसं नाही.
राम राम कोण आहे पण त्यात?
पुढे राम त्यांनी सांगितलं मी लक्ष्मण आहे. परवा पवार साहेब आले तेव्हा त्यांनी स्वतः सांगितलं. मी काय म्हणतो तसं आहे, हे मतभेद का होणार नाही, काही नाही, लोकांना मजा करायची करू ते
पण
माढ्यातला उमेदवार शोधलाय का आपण शेतकरी कामगार पक्ष?
आहे ना. बघू, मिटिंग घेऊ, आम्हाला सुटली की आम्ही सांगितली आम्ही कोण देणार होते, आम्ही नेतृत्वाला सांगितलं ती इथे नाही नाही, त्यांना पण माहिती आहे, त्यांना पण चर्चा चालू आहे, त्यांना पण माहिती आहे आणि त्याप्रमाणे होणार.
तुम्हाला माहित हा बर, चर्चा चालू
आणि शेवटी आम्हाला थोडाफार मान द्यायला, कारण आमची पण मतं आहेत ना.
न सुटल्यास
रायगडमध्ये दोन खासदार त्यांना देतोय आम्ही, कोल्हापूरमध्ये देतोय, आमची मतं आहेत, निर्णायक मतं आहेत, असं नाही. पण ही चर्चा आम्ही करत नाही, ही चर्चा तुम्ही सांगू पण ना, कट करा माझी, कारण नाही नाही तेव्हा मी आघाडीतला, इंडिया आघाडीतला एक जबाबदार कार्यकर्ता आहे, मी नेता म्हणत नाही, महाविकास आघाडीतला आहे.
नाही, जागा न
आमची प्रागतिक पण आघाडी आहे, आम्ही कुठे बैठक पण घेत नाही. आमचं म्हणणं आहे संविधानाविरोधी असलेली आघाडी आणि संविधान नष्ट करणारी जी यंत्रणा आहे, पद्धतशीरपणे डावपेच करून ती जनतेला आणि मतदारांना भुलवते, ती नष्ट करण्याची भूमिका जो करेल त्याच्या पाठीमागे आम्ही राहणार आहोत.
भाजपने अनेक कुटुंब फोडलेत महाराष्ट्रात.
राजू राजू शेट्टी राजू शेट्टी राजू शेट्टी राजू शेट्टी 2 मिनिट, 2 मिनिट.
भाजपने अनेक कुटुंब फोडलेत सांगोल्यात असं.
राजू शेट्टी तयार आहेत का महाविकास आघाडी?
जाहीर केलं, आम्ही मागणी केलेली आहे, त्याला काय प्रश्न आहे? त्यांनी द्यायचे
त्यांनी स्वबळावरच लढायचं म्हणते.
असं देत नसतील, डिक्लेअर नसतील तर स्वबळावर बोलणार, पण ते शेवटी आमच्या प्रागतिक आघाडीच्या बाहेर जाणार नाही ना. कोण किती बोल, आता इथे बोलले, मागणी केली तर झालं का सगळं, असा निर्णय ना.
प्रकाश आंबेडकरांची भूमिका सारखी
भाजपने
बदलते.
बदलते.
पण ते कायम राहणार,
बरोबर राहणार.
ते कायम राहणार, बरोबर राहणार.
सर, भाजपने महाराष्ट्रातले अनेक कुटुंब फोडलेत, सांगोल्यातलं फुटेल असं वाटतं?
कशाला फुटू, काय त्यांना काय पाहिजे फुटू, त्यांना काय पैसे पाहिजे, सत्ता पाहिजे, काय पाहिजे? सत्तेला लात मारून बाहेर पडणारे आम्ही लोक, तर आम्हाला त्याची काय तसं होणार 100%. माझ्यापेक्षा तुम्हाला जास्त माहिती आहे देशमुख कुटुंब कसं आहे, मी लांबचा आहे, तुम्ही इथे लोक आहात, त्याच्यामध्ये काय प्रश्न आहे?
नाही, नाही, तसा प्रयत्न होतोय का?
यांनी सांगितलं की कुटुंब.
तसा प्रयत्न केला जातोय का, असं काय तुम्हाला शंका वाटते का?
नाही नाही, करत असेल तर त्याला पर्वा करणार नाही, ते बोलण्याची मला गरज नाही, मला होणारच नाही तर कशाला बोलू मी.
नाही ना?